नमस्कार. पहिल्याच गटामध्ये बकासूर आणि सुंदर हे गट पास झालेले आहेत. तर मित्रांनो, या मैदानावर अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. त्यामध्ये बकासूर आणि सुंदर हे गट पास झालेले आहेत. मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होत आहे किवळ येथे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल आलेले आहेत. त्यामध्ये मथुर आहे, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, लक्षा, पिस्टन आणि माणिक, शंभू हे सर्व टॉपचे बैल या मैदानावर आहेत आणि अतिशय अटीतटीच्या लढती आपणास शेवटपर्यंत या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत. तर पाहूया बकासूर आणि सुंदर हे सेमीमध्येही विजयी होत आहेत का आणि फायनलला कितवा नंबर त्यांना मिळत आहे ते आपणास पाहावयास मिळणारच आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा.